Greece is the cradle of civilization असं म्हटलं जातं. म्हणजेच ग्रीसला संस्कृतीचा पाळणा मानला जातो. थोडक्यात काय तर संस्कृतीचं जन्मस्थानच म्हणा. याची कारणं काय तर लोकशाहीची संकल्पना, साहित्य, वेगवेगळ्या पॉलिटिकल थिअरीज, फिलॉसॉफी, सायन्स आणि अशा बऱ्याच गोष्टींची खऱ्या अर्थाने सुरुवात ग्रीसमध्येच झाली. याच ग्रीकांचा भारतीय संस्कृतीवर खूप परिणाम दिसून येतो. तो नेमक्या कोणकोणत्या गोष्टींवर आणि कसा हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर भारताच्या प्राचीन इतिहासात अनेकदा परकीय संपर्क झाला, पण हा संपर्क फक्त युद्धापुरताच मर्यादित नव्हता, तर तो अनेक अर्थाने सांस्कृतिक, बौद्धिक आणि कलात्मक देवाणघेवाणीचा सुद्धा दुवा ठरला. आजवर भारतीय उपखंडावर अनेक आक्रमण झाली, पण यामध्ये ग्रीकांच्या प्रवेशाने एक वेगळंच सांस्कृतिक पर्व सुरू झालं. आता अलेक्झांडरचं भारतावरचं आक्रमण जरी फक्त 3च वर्ष टिकलं असलं तरी त्यातून निर्माण झालेला संपर्क अनेक दशकं झाली तरी टिकून राहिला. त्यामुळे ग्रीक संस्कृतीचा भारतीय संस्कृतीवर झालेला प्रभाव हा आजवरचा इतिहासातला महत्त्वाचा टप्पा मानला जातो. खरं तर हे एका आक्रमणातून सुरू झालं. इसवी सन पूर्व 326 मध्ये अलेक्झांडर भारतात आला आणि त्याने हायडास्पेसच्या युद्धात राजा पोरस सोबत युद्ध केलं. पोरस युद्ध हरला, पण त्याने अलेक्झांडरचं मन जिंकलं. यानंतर भारत आणि ग्रीस यांच्यात एक नवा संबंध सुरू झाला. अलेक्झांडरच्या सोबत आणि नंतर आलेल्या अनेक ग्रीक राजवटींनी भारतीय संस्कृतीवर मोठा ठसा उमटवला. याच ग्रीकांचा भारतावरचा प्रभाव इतका गडद झाला की पुढे चंद्रगुप्त मौर्याने ग्रीक सेनापती सेक्युलस निकेटर सोबत करार केला आणि काही ऐतिहासिक स्रोतांनुसार त्याच्या मुलीशी हेलेनाशी त्याने विवाह केला. यामुळे भारत ग्रीस संबंध अधिक दृढ झाले. आता या ग्रीकांचा भारतीय संस्कृतीवर परिणाम नेमका कोणकोणत्या गोष्टीत झाला हे 3 पॉइंट्समध्ये समजून घेऊ. सुरुवात करूया धार्मिक प्रभाव. मौर्य साम्राज्याच्या स्थापनेनंतर भारतीय साम्राज्य विस्तारू लागलं आणि भारत ग्रीक संपर्क अधिक वाढला. गांधार आणि सिंध प्रांतात ग्रीक वसाहती स्थायिक झाल्या, जिथे त्यांनी स्थानिक लोकांशी विवाह करून मिश्र संस्कृती घडवली. उदाहरणच द्यायची झाली तर डेमेट्रियस, युक्रेटिडस, मिएंडर म्हणजेच मिलिंद राजा हे प्रसिद्ध इंडो ग्रीक राजे होऊन गेले. पुढे सम्राट अशोक यांच्या काळात या संबंधांना धर्माच्या माध्यमातून गती मिळाली. कलिंग युद्धानंतर सम्राट अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि आपल्या साम्राज्यभर बौद्ध धर्म प्रचारक पाठवले. या काळात ग्रीक भाषेत लिहिलेले शिलालेख, ग्रीक बौद्ध अनुयायी आणि आंतरराष्ट्रीय धर्म प्रसार खऱ्या अर्थानं सुरू झाला. कंदाहारजवळ सापडलेला ग्रीक भाषेतील अशोक यांचा शिलालेख हे याचं ठळक उदाहरण. या ग्रीक प्रभावामुळेच कला, शिल्प आणि वास्तुशास्त्र ही सर्वच क्षेत्र भारतीय संस्कृतीत वेगळ्या उंचीवर पोहोचली. विशेष म्हणजे अशोकाच्या काळात मध्य आशिया, ग्रीस आणि इजिप्तपर्यंत बौद्ध धर्म पोहोचला आणि अनेक ग्रीकांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आता दुसरा मुद्दा म्हणजे कला आणि स्थापत्य. ग्रीक आणि भारतीय शिल्पकलेचा संगम गंधार शिल्पशैलीमध्ये स्पष्टपणे दिसतो.
गांधार हा एक प्राचीन प्रदेश होता, म्हणजेच आजचा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानचा भाग, जिथे इंडो ग्रीक आणि बौद्ध संस्कृती एकत्र आली. यामध्ये बुद्धाच्या मूर्तींमध्ये ग्रीक वैशिष्ट्य आढळतात. उदाहरणार्थ बुद्धाला ग्रीक देवासारखे कपड्यांची ड्रेपरी, घोंगावलेले केस आणि पाश्चात्य चेहऱ्याची वैशिष्ट्य. ही शैली भारतीय मूर्तिकलेत पहिल्यांदाच मानवी स्वरूपात बुद्ध दाखवणारी ठरली. यापूर्वी बौद्ध धर्मात बुद्ध हे केवळ चिन्हांद्वारे दर्शवले जात होते, जसं की बोधिवृक्ष, धर्मचक्र, सिंहासन इत्यादी. सोबतच ग्रीक देवता हर्क्युलिस सारख्या आकृती बौद्ध मूर्तिकलेत वज्रपाणी किंवा यक्षरूपात दिसू लागल्या. यामुळे भारतीय कलाशैलीला एक नवा आयाम मिळाला. दुसरा प्रभाव दिसतो तो नाण्यांवर. ग्रीकांनी भारतात नाण्यांच्या डिझाईनमध्ये नवनवीन कल्पना आणल्या. त्यांच्या नाण्यांवर राजांचं चित्र आणि ग्रीक लिपीचा वापर होत असे. त्यातच कुषाण राजवटीत नाण्यांवर भगवान बुद्ध आणि शिव यांच्याही प्रतिमा झळकू लागल्या. भारतीय वास्तुशास्त्रातही ग्रीक परंपरांचा प्रभाव दिसून येतो. भारहूत, सांची आणि स्वात खोऱ्यातील बौद्ध स्तूपांमध्ये ग्रीक अनुयायांची चित्र, नाणी आणि शिलालेख आजही सापडतात, जे याच परस्पर संपर्काचे पुरावे आहेत. दरम्यान ग्रीक राजदूत हेलिओडोरस यांनी भगवान विष्णूच्या स्तंभाची स्थापना केली, जो आजही मध्य प्रदेशातील विदिशा इथे उभा आहे. हा ग्रीक श्रद्धा आणि भारतीय भक्तीचा विलक्षण संगम दर्शवतो. यानंतर तिसरा मुद्दा म्हणजे साहित्य आणि तत्वज्ञान. सेक्युलसने मेगास्थानीज या ग्रीक राजदूताला मौर्य दरबारात पाठवलं. त्याने इंडिका हे पुस्तक लिहिलं. यामध्ये भारताच्या सामाजिक, भौगोलिक, धार्मिक आणि इतर परंपरांबद्दलचे महत्त्वाचे तपशील मिळतात. हे पुस्तक जरी आज संपूर्ण स्वरूपात उपलब्ध नसलं तरी त्यातील अंश ग्रीक इतिहासकारांनी जतन केलेत. या पुस्तकातून ग्रीकांना भारताच्या विविध बाजूंचं महत्त्वपूर्ण ज्ञान मिळालं. दरम्यान ग्रीक तत्वज्ञानात लॉजिक आणि डायलॉग यांना महत्त्व होतं आणि याचं प्रतिबिंब आपल्याला न्याय आणि वैशेषिक या भारतीय तत्वज्ञानात आढळतं. मिलिंद पन्हा हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे, जिथे राजा मिलिंद आणि बौद्ध भिक्षू नागसेन यांच्यात बौद्ध तत्वज्ञानावर आधारित संवाद घडतो. याशिवाय ग्रीक महाकाव्य इलियड आणि ओडिसी यांचा प्रभाव महाभारताच्या कथानकातही जाणवतो, असं अनेक जागतिक संशोधक मानतात. दोन्ही महाकाव्यातील युद्धवर्णन, पात्रांची मनस्थिती आणि नाट्यमय मांडणी यात साम्य आढळतं. आता हे झाले तीन महत्त्वाचे मुद्दे. पण ग्रीकांचा प्रभाव कला आणि साहित्यापुरता मर्यादित नव्हता. याशिवाय भारतीयांनी ग्रीकांच्या गणित, ज्योतिषशास्त्र आणि खगोलशास्त्रातील काही संकल्पना सुद्धा आत्मसात केल्या. ग्रीकांची झोडियाक सिस्टीम आणि सप्तग्रह संकल्पना, राशी आधारित पंचांग या गोष्टी भारतीय ज्योतिषात मिसळल्या गेल्या. यामुळे भारतीय पद्धती अधिक सुसंगत आणि वैज्ञानिक बनल्या. राजकीय दृष्ट्याही ग्रीकांचा प्रभाव महत्त्वाचा होता. ग्रीकांनी सत्तेचं केंद्रीकरण, गव्हर्नर पदांची रचना आणि सैन्य संघटन यासारख्या संकल्पना भारतीय राजवटींना दिल्या. मौर्य साम्राज्याच्या कारभारात खास करून चंद्रगुप्त मौर्य आणि चाणक्य यांच्या धोरणांमध्ये काही ग्रीक पद्धती वापरण्यात आल्या असं मानलं जातं. या सर्वांमुळे भारत अधिक समृद्ध, ग्लोबल आणि व्हेरिएबल बनत गेला. यात फक्त ग्रीकांचा भारतावर परिणाम झाला नाही, तर भारतीय बौद्ध धर्म ग्रीस आणि पुढे रोमन साम्राज्यापर्यंत पोहोचला.
यामुळे ग्रीकांचा प्रभाव केवळ एक राजकीय प्रसंग नव्हता, तर तो भारतीय संस्कृतीच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा होता, ज्यात कला, धर्म, विज्ञान, साहित्य आणि विचारसरणीमध्ये सखोल आदानप्रदान घडलं. त्यामुळे युद्धाच्या निमित्ताने का असेना, पण कोणतीही संस्कृती जेव्हा दुसऱ्या संस्कृतीला भेटते तेव्हा इतिहास निर्माण होतो आणि ग्रीक भारतीय संबंधांनी हीच गोष्ट सिद्ध केली, एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.